तर रामकृष्ण हरी मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळेजण खूप मजेत असणार आहे आणि असायलाच पाहिजे. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बनवणार आहे आपण sharpy. तर व्हिडिओमध्ये कुठेही स्किप करू नका, कारण खूप म्हणजे खूप बारीक काम आहे त्याच्यामध्ये, म्हणून सांगतो व्हिडिओ स्किप करू नका. आणि आपला व्हिडिओ आणि ब्लॉग दोन्ही एकत्र असणार आहे, सो पूर्ण व्हिडिओ बघा आणि लाईक सबस्क्राईब. सो चला sharpy बनवायला सुरुवात करू. तर मित्रांनो, सर्वात पहिले आपल्या वावरात असणारा आपला हा PVC pipe जो आहे ना, याला तुम्हाला घ्यायचा आणि याला एका बाजूने कट करून गॅसवर मस्तपैकी तपवून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, त्याला का कोणतीही एक बाजू सपाट असलेल्या वस्तूने जोरात प्रेस करून त्याची अशी शीट तयार करून घ्यायची.
मग मित्रांनो, त्या शीटमधून 3.5 बाय 8 सेमी असलेला असा हा तुकडा त्याच्यातून कट करून घ्या. त्यानंतर दोन्ही बाजूने 1.5-1.5 सेंटीमीटरवर त्या तुकड्याला होल पाडून घ्या. त्यानंतर अजून एक तशीच शीट घ्या, फक्त एवढं पाहिजे की तिचे होल नॉर्मल होलपेक्षा या बेरिंगच्या आकारा इतके मोठे पाहिजे, जेणे की आपली ही बेरिंग त्याच्यामध्ये आल्हादपणे फिक्स झाली पाहिजे. आणि हे आपण काय केलं ते मी तुम्हाला पुढे सांगेल. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला घ्यायची अशी 10 सेंटीमीटरची PVC पाईपची पट्टी, जे अशा प्रकारे 3 भागात डिवाइड केलेली असणार आहे. तर हे माप तुम्ही व्हिडिओ पॉज करून चेक करून घ्या. त्यानंतर मित्रांनो, आपलं जे सोल्डरिंग आयरन असतं ना, म्हणजे सोल्डर मशीन, डाग मारायचं मशीन, त्याने त्याच्या या कॉर्नरला ना असं 90 डिग्रीमध्ये उभं करायचं आहे, जसं मी व्हिडिओमध्ये करतोय. तर आता ही आपली तयार झालेली फ्रेम जी आहे ना, तिला एका बाजूने जी छोटी बाजू त्या बाजूने बेरिंग लावायची आहे आणि दुसऱ्या बाजूने फॉर्म शीटचं गोल तुकडं बेरिंगच्या मापाचं कापून लावायचं आहे आणि एका बाजूने बेरिंगच्या बाजूने असं छोटंसं होल मारायचं आहे. त्यानंतर का मित्रांनो, तुम्हाला घ्यायची आपली अशी छोटीवाली N20 gear motor आणि या गिअर मोटरच्या पुढच्या बाजूला जे आहे ना, थोडं पॉलिश पेपरने पहिले नॉर्मली घासून घ्या. नंतर त्याच पॉलिश पेपरचं तुकडं जे आहे त्याला छोटंसं तुकडं घेऊन त्याला पुढच्या बाजूने गोल राऊंड करून अशा प्रकारे चिपकवा. माझ्याकडनं मित्रांनो एक चुकी झाली इथं. हे बघा, इथं मी खाली या हे जे चिपकवलंय पॉलिश पेपर, तिथं मला गॅप सुटलाय बघा. तो गॅप तुम्हाला नाही सोडायचा आहे, तिथं फुल ते फिल असलेलं पाहिजे, तेव्हाच ते वर्क करणार आहे. तर तिथं गॅप सोडू नका. मग मित्रांनो, तुम्हाला आपल्या सायकलच्या ट्यूबचा असलेला छोटासा तुकडा घ्यायचा आहे, असा पट्टीसारखा कापून घ्यायचा आहे आणि त्याला गोल राऊंडमध्ये अशा प्रकारे फेविक्विकने चिपकवायचं आहे. हे पहा असं.
त्यानंतर मित्रांनो आपली बनवलेली फ्रेम जी आहे त्या फ्रेममध्ये आपली मोटार काही अशा प्रकारे फिक्स करायची आहे. हे बघा. आणि ते जे आपण आपल्या सायकलच्या टायराचा ट्यूबचा तुकडा कापून घेतला होता त्याला पण मोटरच्या पुढच्या बाजूने काही असा फिक्स करा. त्यानंतर मित्रांनो आपल्या PVC पाईपचं असं छोटंसं तुकडं घ्या 4 सेंटीमीटर लांबीचं आणि त्याची एक बाजू जी पॉलिश पेपरने काही अशा प्रकारे घसा, जसं मी व्हिडिओमध्ये घसलंय बघा इथं. आणि मध्यमभागी त्याचा एक होल करा, जे होल बेरिंगच्या मापाचं आहे त्याच मापाचं ते होल पाहिजे.
त्यानंतर मित्रांनो 2-3 कागदाचा रोल करून घ्या आणि त्याला काही आणि त्याची काही अशा प्रकारे नळी तयार करा आणि त्या नळीचा 1.5 सेंटीमीटर लांबीचा एक तुकडा कापून घ्या आणि तो तुकडा आपल्या PVC पाईपची जी आपण बॉडी बनवली होती त्या बॉडीमध्ये काही अशा प्रकारे फिक्स करा. त्यानंतर मित्रांनो आपल्या फ्रेमला काही छोट्या 10वाल्या बॅटरीचा जो लाईटाचा पुढचा काच असतो तो काच अशा प्रकारे लावा आणि हा आता आपला तयार झालेला लाईट आपल्या फ्रेममध्ये काही अशा प्रकारे फिक्स करा जसा मी व्हिडिओमध्ये करतोय.
तर मित्रांनो आता इथपर्यंत आपल्या शार्पीचं काम झालं आहे आणि या शार्पीचं काम करायला मला प्रॉपर 2 घंटे लागलेले आणि एवढंच काम झालं आहे. शार्पीचं काम जे आहे अजून ते फक्त 30% झालं आहे आणि आपल्याला ते पूर्ण 100% करायचं आहे. तर थोडा आता ब्रेक घेतलेला आहे, तोपर्यंत तुम्ही आपला हा सेटअप बघू शकता. इकडनं एक रिंग लाईट आहे. ही रिंग लाईटची फक्त मी बॉडी वायरून घेतली, मधात लाईट मी स्वतः टाकलेलं आहे. बघा ही वायर बघा, आपला देशी जुगाड केलेला आहे पूर्ण. आणि तिकडे बघा तो आपल्या घरी गणपती बसतो त्यासाठी आणलेला लाईट, तो लाईट तिकडे लावलेला आहे, त्याला रिमोटने कंट्रोल करता येतो. आणि बाकी हा आपला सेटअप. आणि हे जे बघताय तुम्ही हे माझं आर्टचं आहे, म्हणजे मी तुम्हाला माहीतच असेल आर्ट पण आहे आणि समोरच तुमचे आर्ट आहे. आपले श्री विठ्ठलाचं चित्र बनवलं, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं मी स्केच काढले. मला जर का काढायचं असेल तुम्ही ऑर्डर देऊ शकता, आपल्याकडे प्रोफेशनली काम होतं स्केचचं, तर तुम्ही ऑर्डर देऊ शकता. तर मित्रांनो हा असा काही आपला सेटअप आहे. आणि जास्त जर का गरम होत असलं तर आपलं कूलर, आणि आपल्या घरात एक पण लाईट असा त्याच्या जागी फिक्स नाही आहे, सर्व लाईट आपले मूव्ह होतात. हे बघा आता हा जो वरचा लाईट आहे ना, हा पण इथं अटकवलेला आहे मी, <laughs> हा पण वरचा लाईट अटकवलेला आहे. ही लाईट पण स्टँडवर उभा आहे आणि तो लाईट बघा पूर्ण जुगाड करून ठेवलेला आहे तिथं. आणि इकडं पण एक लाईट, त्याचं आता काही काम नाही म्हणून तो बंद आहे. आणि इकडं आपलं कॅम्प्युटर वगैरे एडिटिंग वगैरे चालले. आणि हे असं राहतच आपलं शेतकऱ्याचं घर म्हटल्यावर हे असणारच आहे. आणि आपलं लुकू झुकू स्टँड, ज्याचा मी 2-3दा ऑपरेशन केलेलं आहे, त्याचं खूप वेळेस ऑपरेशन झालं आहे बघा, इथं वर बँडेज पट्टी पण लावली आहे. <laughs> तर असं काही आपला सेटअप आहे. आणि आपली sharpy बघा, आता इथपर्यंत आपली sharpy रेडी झालेली आहे. बघा, वर्किंग कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. तर चला पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करू. तर मित्रांनो, मी आता आपले जे दोन sharpy आहे हे बघा, हे आता रेडी केले. तर आता रातचे वाजले 12:30, तर आता आपल्याला झोपावं लागेल. तर चला भेटू तुम्हाला पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत tata, bye bye, see you आणि जय शिवराय.